आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
नक्की कोण चुकलं आणि कोण रागावलं तेच कळत नाही.
नाना, मला सांगा, माझं काही चुकलं का?
मग काय माझं चुकलं?
Thank God. बोलला रे, काहीतरी बोलला.
मी बोलणारच होतो, पण आई कालपासून मला बोलूनच देत नव्हती. दार उघडल्या उघडल्या तिने जी सुरुवात केली तो लाला बिचारा मागच्या मागे पळाला.
जयू, तर सीमाला बोलव.
ती गेले कॉलेजला.
सीमा जरा लवकरच गेली असेल नाही कॉलेजला?
सीमाने काहीतरी अर्धवट ऐकलं आणि आम्हाला जेव्हा कळलं की तू अजिंक्य ताराला मोटरसायकलवरनं गेलायस तर तिला वाटलं की
बाबा तुम्ही सीमातर्फे सफाई देताय का?
नाही रे, काय झालं असेल ते बोलतोय.
त्या स्टेडियमचं नाव अजिंक्य तारा स्टेडियम हे लक्षातच येत नाही.
हा
त्या स्टेडियमचं जुनच नाव आमच्या डोक्यात अगदी पक्क बसलंय, न्यू सिटी स्टेडियम.
तेच, त्यालाच आम्ही अजिंक्य तारा म्हणजे एटी म्हणतो.
अच्छा
आणि आई, सीमाचं हल्ली चोरून ऐकणं खूप वाढलंय हा. आणि हा सगळा गोंधळ
मला आधी एक सांग, ते स्टेडियम आपल्या घरापासून किती लांब आहे?
किती लांब आहे म्हणजे?
अरे म्हणजे त्या स्टेडियमला जायला आपल्या घरापासून किती वेळ लागतो?
चालत गेलं तर दीड तास, बसने गेलं तर एक तास,
आणि बाईकने गेलं तर?
बाईकने गेलं तर आता तुझ्या सांगण्याप्रमाणे गेलं तर पन्नास मिनिटं, <laughs>
नीट सांग आता.
आणि आमच्या म्हणण्यानुसार गेलं तर दहा बारा मिनिटं.
हो ऐकलत का?
ऐकतो.
दहा बारा मिनिटं म्हणे. काय रे, उडत जाता की काय? येऊ दे त्या लालाला.
आता त्याच्यावर कशाला घसरतेस?
घसरू नको तर काय करू? अरे ही काय पद्धत झाली गाडी चालवायची? हल्ली ट्रॅफिक किती वाढले. हे बघ रंगा, मी सांगते, हे बाईक वगैरे ह्या गोष्टी आपल्यासाठी नाहीत.
मग आपल्यासाठी काय?
अहो आपण त्याला एक गाडी आणून देऊया का, अगदी हळूहळू चालणारी?
<laughs> अगं हळूहळू चालणारी गाडी मार्केटमध्ये कधी येईल का?
ठीक आहे, मग गाडी कॅन्सल.
ए आई, गाडी कॅन्सल असं म्हणू नकोस ग, घेईन पण हळू चालव असं म्हण.
हम्म.
हा जसं काही तू माझं ऐकणारच आहेस.
मा साहेब, आजपर्यंत आपली कुठली इच्छा आम्ही डावलली आहे का?
<laughs> गुणी पोर आहे ग माझं, खरंच कुणाची दृष्ट नको लागायला.
ए आई, पण तू आता सीमाला समजवा.
समजो, येऊ देत तिला, चांगली फैलावर घेते.
चला, म्हणजे सारंगला क्लीन चिट मिळाली तर.
अगं मग कालपासून आम्ही तुला काय वेगळं सांगत होतो का?
अरे पण ते तिला आज पटतंय ना.
हा, लेट आहे थोडी.
पण पटलंय ना सारंग, तू यांच्याकडे लक्ष नको देऊस. तुझा तुझा आवरून घे. तुझ्यासाठी मी मस्तपैकी गरम गरम शिरा करते आज.
ओके.
हा, आम्ही पण इथं आहोत म्हटलं.
अरे हो, तुम्ही पण आहात की, पण तुम्हालाही मिळेल थोडा थोडा.
Yes.
अय्या संध्या मामी ये ना. आई, संध्या मामी आली आहे.
अगं बाहेर का थांबली होतीस पाहुण्यासारखी? आत नाही का यायचं?
येतच होते. कशा आहात तुम्ही?
छान.
अं, सारंग दिसत नाही. सारंग आहे ना घरात? आज काय स्पेशली सारंगला भेटायला आली आहेस? अगं बस ना जरा, सारंग येईलच इतक्यात. आई, सारंग कधी येणार आहे ग?
येईल ग एवढ्यात. आता त्याचा काहीतरी ते नवीन प्रोजेक्ट सुरू आहे ना, म्हणून त्याला वे हे काय आणलंयस?
हे ना करवंदाचं लोणचं घातलं होतं मी, <laughs> घेऊन आले.
अच्छा,
आणि पापडही सांगितले होते, तेही आणले.
हे तुला लोणची पापड घालण्याचं मात्र छान सुचलं. हं? बस ना.
ते खरंय ताई, पण यापेक्षा ना माझा कलकत्या साड्यांचा बिझनेसच छान होता.
खा ग, बंद का केलास?
मग काय, यांच्यामुळे बंद करावा लागला. अहो साड्या घ्यायला येणाऱ्या बायकांशी इतका लोचटपणा करायचे, त्यांच्या घरी काय जायचे, त्यांच्याकडनं खोटं बोलून पैसे काय उकळायचे.
हा बाबू मामा कधी सुधारणार आहे कोण जाणे.
आता हा प्रश्न मला कधीच पडत नाही, कारण महारोगाने झडलेली बोटं कधीच बरी होत नाहीत.
पण महारोग बरा होतो.
बोलली आमची डॉक्टरीण बाई बोलली.
हो ग, महारोग बरा होतो, पण त्यामुळे झडून गेलेली बोटं पहिल्यासारखी होत नाहीत ना. आमच्या नात्याचंही तसंच काहीसं झालंय. पुढे मागे हे सुधारतीलही, पण आमचं नातं मात्र वटलेलं झडलेलं तसंच राहणार आहे.
अगं संध्या, बाबू मामाला नात्याची बांधिलकी कळली असती तर तो असा बेजबाबदारपणे वागलाच नसता. अगं आपल्या स्वतःच्या दिवंगत बहिणीच्या एकुलत्या एक मुलाचा वापर त्याने पैसे मिळवण्याचं साधन म्हणून केलंच नसता कधी. कितीतरी वेळा आमच्या दारात ह्या सारंगचा पुळका घेऊन उभा राहतो आणि पाच पन्नास मिळाले की जाऊ दे, तो विषयच नको. सारंग यायची वेळ झाली. अगं तो आला ना आणि हे असं वातावरण बघितलं ना की नाराज होईल ग तो.
नको नको, त्या पोरावर कशाचं सावट पडायला नको. अहो तुम्ही पोटाशी धरून वाढवलं म्हणून आजचा सारंग आपल्याला दिसतोय. ताईंना अपघात झाला तेव्हा कोर्टाने विचारलं होतं, सारंगची कस्टडी घेणार का म्हणून.
अगं अतिशय शहाण्यासारखं वागलीस तेव्हा, नाहीतर बाबू मामाने त्या कोवळ्या मुलाला अगं पाकिटमार बनवला असता.
म्हणूनच म्हणते ताई, सारंगला यांच्यापासून दूर ठेवा.
मामी, सारंग आता मोठा झालाय. वाईट काय चांगलं काय त्याला कळतं ग.
संध्या बस, मी चहा टाकते थोडा.
नको ताई, मला उशीर होतोय, मी निघते आता.
अगं असं कसं, सारंगला भेटायला आलीस ना, मग त्याला भेटूनच जा. होईल थोडासा चहा, बस आलेच मी.
ए मामी, ते त्या दिवशीचं लोणचं काय झक्कास होतं म्हणून सांगू तुला. ए मला शिकव ना प्लीज.
अगं तुला कशाला, तू डॉक्टर होणार आहेस ना, याच्यात नको पडू तू. पापड लोणचं करणं हे आमच्याच नशिबी. तू शिक आणि खूप मोठी हो राणी, खूप मोठी.
पदरामध्ये आलं आभाळ.
आहा, काय बरं वाटतंय का आई?
हो, पण ते आता उन्हातानात फिरतोस ना, ते जरा कमी कर. बघ कसं तेल मुरतंय डोक्यात.
हे आई, तुला कसं कळतं का तेल मुरतंय ते?
जयू, मी जो प्रश्न तुला विचारतो तोच प्रश्न हा तुला विचारतोय.
हम्म. <laughs> अहो, उद्या त्याचा मुलगाही हाच प्रश्न विचारेल, आजी तुला कसं कळतं तेल मुरतंय ते? आणि त्याला माझं उत्तर एकच असेल.
मला कळतं.
मला कळतं.
<laughs> अगदी तोंड पाठ केल्यासारखं उत्तर दिलं दोघांनी.
अगं रोज तेच ऐकतो.
हा, आता आणखीन एक ऐका, आज लवकर झोपा, सकाळी लवकर जायचंय ना?
हम्म. हम्म. आणि हो बाबा, मला जायच्या आधी प्लीज पैसे द्या थोडे.
ए बाबा, मी महिन्यातनं एकदा तुझ्या आईला पैसे देतो, त्यानंतर माझे हात खाली असतात, खिसे रिकामे असतात, पाकिट रिकामं असतं, पाऊच रिकामं असतं.
हो का?
हम्म.
चौकात उभे राहून जी तोंडात चिमूट भरता त्याला पैसे असतात ना तुमच्याकडे?
अगं त्याला असे कितीसे पैसे लागतात?
तुला कसं रे माहित?
अगं लाल्या खातो ना.
काय लाला तंबाखू खातो?
नाही काय, तू कशाला एवढं टेन्शन घेतेस? हल्ली अगं असं लागतं प्रत्येकाला काय ते टाइमपास म्हणून.
हो, मग तुलाही काय लागतं टाइमपास म्हणून तेही सांगून टाक.
नाही ग, मी मस्तपैकी खारेदाणे खातो. हा तसा आता कधी कधी रस्त्यात मला बाबू मामा भेटला की माझ्याकडे बघून हसतो आणि मला म्हणतो तू बच्चा होतास आणि अजून बच्चाच राहिला.
सारंगा, तुला बाबू मामा परस्पर भेटतो?
हा, परस्पर म्हणजे?
अरे परस्पर म्हणजे बाहेरच्या बाहेर.
हो.
आजभर तू मला हे कधी बोलला नाही.
आता बाबा त्यात काय बोलायचंय? आता दुर्दैवाने तो माझा मामा आहे आणि मी त्याचा भाचा, आणि हे आम्हा दोघांनाही माहिती. आणि आपण एका गावात राहतो, मग त्याला आपण भेटण्यापासून कसं अडवणार?
आज संध्या मामी येऊन गेली.
अरे हो, करवंदाचं लोणचं आणलं ना, ते बघितलं तेव्हाच म्हणलं मामी आली असेल. काय म्हणत होती मामी?
काय म्हणणार रे बिचारी, तुझ्या मामाला ना कसली चाड ना कसली भीती. आताही कसल्या दुधाच्या व्यवसायात अडकलाय म्हणतो तो, आणि त्यातून सोडवायचं म्हटलं तर कोणीतरी एक पन्नास हजार रुपये मागतोय.
आई, त्यापेक्षा तो अडकलेलाच बरा.
मी तिला तेच म्हटलं, पण काय करणार रे बिचारी ती. तू का असा उदास झालास? हा, अरे कसला विचार करतोय? अहो बघा ना त्याच्याकडे काहीतरी.
बस. काय रे बाबा सारंगा, बोलता बोलता एकदम गप्प का झालास?
बघा ना बाबा, आई तर गेली, एरवी मामा आपल्याला किती जवळचा, किती हक्काचा वाटतो. आता हेच बघा ना, अरुण मामा माझा तर सख्खा मामा नाही आणि हे त्याला माहिती आहे. मी पण त्याचा भाचा, भाचा काय, मी तर त्याचा कुणीच नाही, पण तरीही तो किती किती जीव टाकतो माझ्यावर, किती प्रेम करतो. आणि आणि सख्खा मामा.
सारंगा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्याचं जे कोष्टक आहे ना ते आपण विना तक्रार जसं आहे तसं स्वीकारलेलं आहे. तू, मी, तुझ्या आईनी आपल्या हाती जशी गोष्ट आलेली आहे ना तशीच आपण त्या गोष्टीला पुढे न्यायचं आहे, हो की नाही? मग तुला आता तुझ्या मामाचा वेगळा असा विचार करायची काहीही गरज नाही, कारण आपल्यासाठी तो आता त्रयस्थ माणूस झालेला आहे. आणि त्रयस्थ माणसाचा आपण विचार करतो का? मुळात त्रयस्थ माणसाचा आपण विचार करायचा का? ए, त्याला पैसे दे ग.
नाही, राहू देत, उद्या दिले तरी चालतील.
सारंग, अनुभवाचे बोल. पैसे जेव्हा हवे असतात ना तेव्हा ते ताबडतोब ताब्यात घ्यायचे असतात. हम्म.
हो हो, जसे काही नेहमी पैसे देतच नाही मी लगेच.
अगं आई, तू काय उगाचच चिडतेस, बाबा तुला उगाचच चिडवतात. काय बाबा?
काही नाही, यांचं नेहमीच आहे. हे बघ, मी तुला आत्ताच पैसे देते, ते घेऊन जातो.
बर
हा, किती हवेत पैसे?
दे थोडेसे.
थोडेसे म्हणजे किती?
थोडेसे म्हणजे आम्ही लहान असताना चाळीस किंवा पन्नास रुपये.
हा मग आता त्याच्यावर अजून एक शून्य.
काय?
हम्म
ठीक आहे, मी तुला चारशे आणि पाचशेची टोटल करून देते.
मस्त, चालेल.
एकूण नऊशे रुपये देते मी तुला.
हो चालेल ना.
हम्म,
<laughs> त्यापेक्षा तू त्याला राऊंड फिगर दे ना, एक हजार.
एक हजार?
हम्म चालेल चालेल.
बस चालेल चालेल म्हणतोय. अगं लहान नाही येतो आता, त्याला त्याचे छोटे मोठे खर्च असतात, पिकनिक असतं, पार्ट्या असतात, मित्र मैत्रिणी असतात.
हम्म हा
नाही, मैत्रिणीच जास्त आहेत त्याला.
काय
अरे सारंग, सारंग पैसे घेऊन जा, देते मी तुला. सारंग सा- गेला.
गेला. मैत्रिणी? तू कधी बोलली नाहीस
तुम्हाला सांगते मी, आपला सारंग ना नक्की प्रेमात पडलाय कोणाच्या तरी.
प्रेमात म्हणजे
कळेल तुम्हाला नंतर,
कधी?
कळेल हो.
ए, लालाला आज घरी का पाठवलं?
अगं तो ना लास्ट बेंचवर बसून गाणी म्हणत होता.
ओ गॉड, हा मुलगा कधी सुधारणार आहे?
भोवतालचं जग सुधारलं की तो सुधारेल असं तो म्हणतो.
म्हणजे नो चान्स.
पण खरं सांगू सोनाली, लाला आणि माझी इतके वर्षापासूनची मैत्री आहे, पण तो कसा आहे ना हे मला अजून समजलंच नाही.
ए, पण तो वाईट नक्कीच नाही आहे.
अगं तो वाईट नक्कीच नाहीये हे माहिती आहे, पण ना माझी आई सुद्धा त्याच्यावर खूप प्रेम करते.
लालाला आई नाही आहे?
अगं आहे ग, पण ती त्याच्या गावाला असते आणि तिथेच त्याचा मोठा भाऊ आणि त्याची वहिनी पण असते.
तू नेहमी जातोस त्याच्याकडे?
म्हणजे काय, सायकलवर टांग टाकली की चाललं त्याच्याकडे.
तुमच्या मुलांचं किती बरं असतं रे, कधीही कुठेही जाताय.
का तुम्हाला नाही जाऊन देत?
तुझ्या घरी तीन तीन बहिणी आहेत ना रे, तुझी आई त्यांना कुठेही कधीही जाऊ देते का?
हम्म हम्म.
काय झालं?
नाही काय नाही, जरा आठवून बघत होतो आई त्यांच्या बाबतीत कशी वागते ते, कारण मी काय एवढं लक्ष देत नाही ना.
मुद्दाम लक्ष कशाला द्यायला पाहिजे? मी सांगते ना, आमच्या बायकांचं आयुष्य ना हे असंच जातं.
असंच म्हणजे?
अरे असंच म्हणजे आधी घरी असताना आई वडिलांच्या हुकमाप्रमाणे वागायचं आणि मग सासरी गेल्यावर.
काय सासरी गेल्यावर काय?
अरे म्हणजे सासरी गेल्यावर नवऱ्याच्या हुकमाप्रमाणे वागायचं.
Don't worry.
Don't वरी म्हणजे?
Don't worry means काळजी करू नकोस. पहिले थोडे दिवस तू तुझ्या आई बाबांच्या हुकमाप्रमाणे वाग, मग मी देईन तुला तुझ्या मर्जीप्रमाणे वागून.
काय?
हवं तर मी तुझ्या मर्जीनेच वागेन.
अरे हे पोरीला घेऊन इथं काय करायचं?
ए तुला काय करायचंय?
मला काय करायचं? आपल्याला जे काय करायचं असतं ते आपण करतो.
सोनाली, सोनाली पकड.
पदरामधे आलं आभाळ.
काय रे सारंग, कसं वाटतंय आता?
हा आता बरं वाटतंय.
हम्म.
हम्म आणि हे बघ, जखम पूर्ण भरल्याशिवाय नवीन पराक्रम करायचा नाही.
काय हो नाना, नवीन पराक्रम काय म्हणताय?
तर काय, मला सांग, रस्त्यावरच्या कुणा एका गुंडाने एका मुलीची चेन खेचली म्हणून ह्यानी काय लगेच धावायचं?
नाना, मला माफ करा आणि प्लीज माझ्या रागावू नका, पण सध्या दिवसच असे आलेत की अशा प्रकारांकडे डोळेझाक करून चालायचं नाही. उलट अशा वेळी कोणी हजर असेल ना तर त्यानं अशा दुष्ट प्रवृत्तींशी दोन हात करायची गरज आहे.
बाबा आणि नाना, तुमची ही वैचारिक चर्चा तुम्ही जर बाहेर जाऊन केलीत ना तर बरं होईल.
का आमच्या या बोलण्याने त्याला दुःख होतोय का त्रास होतोय?
तसं नाही हो, आधीच मी त्याला डोस दिला, त्यावरून तुमचा हा उपदेशांचा डोस नको, त्याला उगाच भारी पडेल.
विजू, तुझी लेक डॉक्टर व्हायच्या आधी डॉक्टर झाल्यासारखी वागतेय.
नाना, आमचे सर सांगतात डॉक्टर हा पदवीनी असतोच, पण मुळात त्याची तशी प्रवृत्ती असली पाहिजे. आणि मी तर लहानपणापासूनच.
अगदी खरं बोललीस पोरी. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात ना, तसं लहानपणापासून तू
नाना, हल्ली काय झालं तुम्हाला? तुमचा सारखा कंठ दाटून येतो. चला बाहेर मोकळ्या हवेत बसूया, बरं वाटेल तुम्हाला.
नको, मी नातवाजवळ बसतो. हवं तर काही बोलत नाही, गप्प बसतो.
ठीक आहे, चालू द्या.
नाना तुम्ही बोला, मला काही त्रास होत नाहीये.
नाना इथेच बसतील, पण तू मात्र शांत झोपायचं आणि झोपताना कसलाही विचार करायचा नाही, कळलं का?
आई कुठे आहे ग?
मी सांगतो, ती नक्की शिवलीलामृत वाचत बसली असेल. जुनी सवय आहे तिची. काही संकट आलं ना की शिवलीलामृत वाचायचं.
तुम्ही असे उभे का?
तू इथं अशी बसलेली का?
मी शिवलीलामृत वाचत होते.
आत्ता या घडीला सगळ्यात महत्वाचं काय आहे?
माझ्या दृष्टीने शिवलीलामृत वाचणंच महत्वाचं आहे.
मी सारंगच्या दृष्टीने विचार करतोय आणि मला असं वाटतं की तू आत्ता सारंग जवळ असायला हवंस.
नाही हो, या अवस्थेत मी त्याला नाही पाहू शकत. त्याचं ते डोक्याचं बँडेज, हाताला पट्टी, भाऊजींचा चेहरा माझ्या समोर येतो.
हे सगळं विसर नका तू. हा, विसर. गजाला अपघात झाला होता, गजाला अपघात झाला होता, ही घटना घडून गेली, विसर.
घटना
हो, घटना. आणि ही घटना कोणाच्याही आयुष्यात केव्हाही घडू शकते.
म्हणजे सारंगच्या आयुष्यात सुद्धा ही घटना घटू शकते असं दातार काकांचं भाकीत आहे.